आणि आता बातमी आहे बीडमधून, कारण बीडमध्ये आज रेल्वे सुरू झाली आहे. बीडकरांचं एक स्वप्न होतं काही दशकांचं, ते आता पूर्ण होताना बघायला मिळते. आणि त्याच्यामुळे बीड अहिल्यानगर अशी ही रेल्वे आता सुरू झालेली आहे, ज्याच्यामुळे एक नवी पाऊलवाट आता बीडकर चालतायत. बीड ते अहिल्यानगर अशी रेल्वे आहे. marathwada muktisangram दिनाचं औचित्य साधत बहुप्रतीक्षित बीड रेल्वेचं उद्घाटन झालं. यावेळी मुख्यमंत्री तसंच उपमुख्यमंत्री ajit pawar तसंच pankaja munde असं अनेक नेत्यांनी हजेरी लावली. यावेळी अजित पवारांनी बीडकरांना तसंच सभेतल्या हुल्लडबाजांना कानपिचक्या दिलेल्या आहेत. pankaja mundeंनी श्रेयवादावरून ताशेरे ओढले, तर कार्यक्रमाच्या वेळी मुंडे समर्थकांनी घोषणाबाजी केली.
मुंडे साहेबांनी या रेल्वेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्याकरता एक मोठा संघर्ष देखील केला आणि म्हणूनच आज मी असं म्हणू शकतो की हा पितृपक्ष चाललेला आहे. आपण अखरपक म्हणतो, पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना काहीतरी अर्पण करायचं असतं, त्यांच्या आवडीच्या गोष्टी त्यांना द्यायच्या असतात. आमच्या मुंडे साहेबांच्या आवडीचा विषय काय होता तर बीडची रेल्वे होती, ती आज आम्ही त्यांना या ठिकाणी अर्पण करतोय.
दरम्यान याच बीडच्या रेल्वेबद्दल आता अधिक माहिती आपण जाणून घेऊया. तर अखेर बीड विकासाच्या ट्रॅकवर आलेला असं आपण म्हणू शकतो. एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून नगर बीड परळी रेल्वे मार्गाची मागणी सातत्याने केली जात होती. रेल्वे आंदोलन कृती समितीची आंदोलनं पार पडली, त्याला लोकप्रतिनिधींनी साथही दिली. एकोणीसशे पंच्याण्णवला तांत्रिक मंजुरी याला मिळाली. त्यानंतर काम सतत रखडत गेलं आणि खर्चही वाढला. साहजिकच, कारण पुढे वर्ष गेली जितकी तितका खर्चही वाढलेला आहे. आराखड्याच्या वेळी तीनशे पंचावन्न कोटी खर्च प्रस्तावित होता, मात्र पूर्ततेच्या वेळी हाच खर्च चार हजार आठशे कोटींवर जाऊन पोहोचला. खर्चात पन्नास टक्के केंद्राचा तर पन्नास टक्के राज्य सरकारचा वाटा हा पाहायला मिळतो. दोन हजार चौदा नंतर अहिल्यानगर बीड दरम्यान कामाला वेग आला. तर अहिल्यानगर बीड परळी मुख्य मार्ग आहे दोनशे एकसष्ट किलोमीटर. आज त्यापैकी बीड अहिल्यानगर हा एकशे सहासष्ट किलोमीटरचा लोहमार्ग पूर्ण झालेला आहे आणि तिकडे रेल्वे आता सुरू झालेली पाहायला मिळते. बीड परळी मार्गाचं कामही लवकरच पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. बीड अहिल्यानगर दरम्यान साधारण चौदा पंधरा स्थानक आहेत जवळपास. सध्या ताशी तीस किलोमीटर वेगाने ही गाडी धावणार आहे आणि बीड ते अहिल्यानगर प्रवासाला साडेपाच तास इतका नियोजित वेळ सध्या पाहायला मिळतोय.
अहिल्यानगरहून सकाळी सहा पंचावन्नला गाडी सुटेल, बीडला पोहोचेल साडेबाराच्या सुमारास. तर बीडवरून सुटणारी गाडी दुपारी एकला सुटणार आहे आणि ती अहिल्यानगरला पोहोचायला संध्याकाळचे साडेसहा वाजतील. आठवड्यातनं सहा दिवस ही गाडी धावेल. रविवारी मात्र ही गाडी धावणार नाही, रविवारी या गाडीला सुट्टी असेल. बीड ते अहिल्यानगर प्रवासाचं तिकीट दर आहे चाळीस रुपये. सध्या डिझेलवर, कालांतराने विजेवर ही रेल्वे धावणार आहे अशी सध्याची माहिती आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भात एक कार्यक्रम पार पडला ज्याच्यामध्ये pankaja munde आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये श्रेयवादावरनं कशी जुगलबंदी रंगली, लढाई रंगली, बघूया.
मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या. दहा वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले. पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विकासाकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मुख्यमंत्री महोदय, ज्या दिवशी शपथ घ्यायच्या अगोदर पण रेल्वेच्या बैठका लावायचं काम केलं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला निवडून दिलं, त्याचं काम करण्याचा सालकरी गडी म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न करत असताना आदरणीय अजितदादांनी ज्या दिवशी पालकमंत्री पद स्वीकारलं त्या दिवसापासून धडाकाच लागला प्रत्येक गोष्टीला.
दरम्यान या beed railway उद्घाटनाच्या वेळी उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ajit pawar यांनी बीडकरांना कानपिचक्या दिल्या आहेत, पाहूया.
मुख्यमंत्र्यांनी हरी झेंडी दाखवल्यावर आजच्या दिवशी फक्त मोफत प्रवास करायचा आहे, परत तिकीट काढून प्रवास करायचा आहे. नाहीतर म्हणाल त्या दिवशी आम्हाला फुकट दिलं ना आता काय पैसे घेताय. आजच्या दिवसापुरतंच आहे, कारण आज उद्घाटन आहे, त्याच्यामुळं सवयी चांगल्या लावा. दिलेला पैसा हा सत्कारणी लागला पाहिजे. पैसा हा चुकीच्या पद्धतीनं खर्च झाला तर तुम्ही सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते असाल, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असाल, अधिकारी कुणी असाल तर त्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही.
दरम्यान निधीवरून पंकजा मुंडेंनी आता अजित पवारांना खोचक टोला लगावलाय, बघूया.
जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचंय. आणि त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा हे आपले पालकमंत्री आहेत. नुसते दादा पालकमंत्री आहेत याचं काही महत्व नाही, दादा वित्तमंत्री आहेत. त्यामुळे सर्वांनी दादा थोडं तुम्ही आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही, पण तेवढं तरी आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्ती द्या.
तर ही जी रेल्वे आज सुरू झालेली आहे ज्याच्यामध्ये त्या मार्गावर नेमकी कोणकोणती स्थानकं असणार आहेत आपण नजर टाकूया. आणि ही स्थानकांची नावं आपल्या समोर आहेत: बीड, रायमोह, रायमोहा, विघटवाडी, जाट नांदूर, अळमनेर.
Hatola, Vetalwadi, new Ashti, Kada, new Dhanora, Solapurwadi, new Loni, त्यानंतर नारायण डोहो आणि अहिल्यानगर ही सगळी स्थानकं इकडे असणार आहेत. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता प्रतिसाद कसा मिळतोय रेल्वेला आपण बघूया. आता.